महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे गर्व से कहो, अरे गर्व से कहो, अरे गर्व से कहो. नक्कीच आज आपण
हरे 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 जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय. श्रीराम जय, श्रीराम. गर्व से कहो हम हिंदू हैं, गर्व से कहो हम हिंदू हैं, गर्व से कहो हम हिंदू हैं. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
शकत नाही. हे कुठेतरी थांबवा आणि कधी थांबेल? प्रत्येक जण पॅकेट घेतोय की आणखीन पुढे काहीतरी वाढतंय प्रश्न, ते माहितीच नाहीयेत. मग कुठे थांबलं पाहिजे? हे कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. का का लोक आपला स्वतःचा विचार करतात? समाजाचा विचार करा. आनंद दिघे साहेब समाजाचा विचार करायचे. आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जा. कधी तुम्ही एकत्र होणार आहात? हीच वेळ आहे हिंदू समाजाला एकत्र होण्याची आणि व्हा लवकर, नाहीतर आपला पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही.
एक हिंदू धर्म या नात्याने, हिंदू बांधव या नात्याने या ठिकाणी एकत्रित जमलोत. कोणीतरी आपल्या या धर्मातून पुढाकार घेऊन आपल्या या हिंदू धर्माला जागा करण्याचं काम करतंय. आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाचं हे कर्तव्य आहे की मी हिंदू म्हणून आपल्या या धर्माच्या रक्षणासाठी पुढे येईन. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, पण आमचा धर्म कसा आम्हाला जिवंत ठेवता येईल, वाढवता येईल यासाठी आम्ही या ठिकाणी जमलोत. मित्रांनो, आपल्या परिसरात हे दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला हजारोच्या संख्येने प्रश्न उभे आहेत. लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, आपल्या माता भगिनींवर होणारे अन्याय अत्याचार हे असतील. आपलं जे आद्य कर्तव्य आहे, ज्या मातेला आपण तेहतीस कोटी देव जिच्यामध्ये बघतो त्या मातेचं रक्षण करणे आपलं काम आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. मी धर्मवीर विचार मंचाच्या वतीनं आपलं सर्वांचं अगदी स्वागत करतोय आणि खूप खूप धन्यवाद देतोय की आपण या ठिकाणी उपस्थित झालात.